अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण जे सेवेकरांनी स्वामीचरित्र 21 दिवस स्वामीचरित्र पारायण केलं आहे त्यांनी उद्यापन कधी करावं, ज्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी उद्यापन कधी करावं, कसं करावं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं त्यांनी 21 दिवस स्वामीचरित्र पारायण केलेलं आहे, काही काही जणांनी दुर्गा सप्तशती वाचन केलेलं आहे आणि खूप जणांनी संक्षिप्त गुरुचरित्र हे पारायण केलेलं आहे. मग त्याचं उद्यापन कसं करायचं? उद्यापन करायचं असतं का? अवश्य करायचं असतं. कोणतीही गोष्ट तुम्ही पठण करणार तर त्याचं उद्यापन करायला पाहिजे. कसं करायचं? तर उद्या दत्त जयंती आहे, दत्त जयंतीचा उपास 26 तारखेला आहे, तर 27 तारखेला जसं गुरुचरित्राचं पारायणाचं उद्यापन आहे तसंच ज्यांनी 21 दिवस स्वामीचरित्र वाचन केलं असेल, 7 दिवस संक्षिप्त गुरुचरित्र वाचन केलं असेल त्यांनी <clears throat> अवश्य त्याचं उद्यापन करावं. कसं करायचं? सगळ्यात अगोदर पाठ, आपण जिथं स्वामीचरित्र वाचलेलं आहे तिथं पाठ मानून घ्यायचा. पाठ मांडा, पीस ठेवा आणि पाठ पीस ठेवल्यानंतर आपण त्याला गंधाक्षता फुल व्हायचं, महाराजांचा अभिषेक करायचा. हे करायचं आहे तुम्हाला 27 तारखेला. 26 तारखेला उपवास आहे, 27 तारखेला आपल्याला करायचं आहे. पाठ मांडा आणि पाठ मांडल्यानंतर देवीचा म्हणजे महाराजांचा फोटो ठेवा आणि आपण दुर्गा सप्तशती असेल, काही काही जणांनी दुर्गा सप्तशती जरी वाचले असेल ते पण ठेवा, देवीचा फोटो ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. आणि प्रत्येकाने काय करायचं, जे स्वामीचरित्र आहे स्वामीचरित्राची पोथी ठेवा, परत संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते ठेवा. जेवढ्या पोथ्या आपण ज्या ज्या वाचल्या त्या त्या ठेवा. ते ठेवल्यानंतर हे 27 तारखेला ठेवायचं आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा. काय नैवेद्य दाखवायचा? वरण भात, भाजी पोळी, घेवड्याची भाजी, सगळं दाखवा, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि ब्राह्मणाला शिदा द्या. ब्राह्मण जर घरी बोलवा जेवायला नाही आलं त्यांना शिदा द्या, दक्षिणा द्या. 2 लोक जेवतील याप्रमाणे शिदा द्यायच्या, दक्षिणा द्या, त्यांचं पाद्यपूजन करा. कारण की गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे आणि संक्षिप्त गुरुचरित्र त्याच्यामध्ये पण वर्णन आहे. एकदा बघा, ब्राह्मणाची जी पूजा करतो, जो गुरूंची पूजा करतो, ब्राह्मणांची पूजा करतो, ते देवाची पूजा करण्यासारखं आहे. ब्राह्मणांना घरी बोलवा, पाद्यपूजन करा, ती पण ब्राह्मणांची पूजा आपल्याकडून होऊन जाईल. आणि शिदा दक्षिणा देऊन आपण आपलं जे उद्यापन आहे ते उद्यापन पूर्ण करू शकता. तेव्हा हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि ते घेतल्यानंतर संकल्प करायचा. तुमच्याकडून जे जेवढे गुरुक्षेत्र झाले, संक्षिप्त गुरुक्षेत्र असेल, स्वामीचरित्र सारामृत असेल, जेवढे झाले तेवढी सेवाची नोंद करायची.
तेवढ्या सेवेची नोंद ठेवायची, ते कागदमध्ये लिहा आणि तो कागद आपल्या जिथं आपण उद्यापन करणार आहे तिथं कागद तो ठेवून द्यायचा. आणि संक्षिप्त गुरुचरित्र असेल, परत काही काही जणांनी स्वामीचरित्र वाचलं असेल, काय करायचं, 16 वेळा नमस्कार करायचा. 16 वेळा कसं करायचा, पहिल्या वेळेस नमस्कार करायचा, स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची, परत दुसरा नमस्कार करायचा, स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची. अशा 16 वेळा नमस्कार करून आपण चूक भूक माफी मागायची, महाराजांना विनंती करायची की याच्या नंतर आमच्याकडून पण अशी सेवा कंटिन्यू तुम्ही करून घ्या, असं महाराजांना विनंती करायची आणि सेवा आपली पूर्ण करायची. असं जर तुम्ही केलं तर तुमची सेवा महाराजांपर्यंत जाईल. आणि मनामध्ये किंतु परंतु या गोष्टी ठेवायच्या नाही. संक्षिप्त गुरुचरित्र असेल, स्वामीचरित्र असेल, तसं उद्यापन पूर्ण करायचं, महाराजांना नैवेद्य आरती करायची आणि पोथी तशीच ठेवायची. 27 तारखेला पोथी तशीच ठेवायची. ब्राह्मण जर घरी आला ठीक, नाही आला त्यांना शिदा दक्षिणा देऊन टाका, पाद्यपूजन करा, झालं. एवढ्या गोष्टी अवश्य करायला पाहिजे. आणि ते झाल्यानंतर दिवसभर 27 तारखेला तशीच पोथी ठेवा, 28 तारखेला ती पोथी तुम्ही उचलू शकता. याप्रमाणे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र, स्वामीचरित्र तसं जे उद्यापन आहे ते उद्यापन करायचं. महाराजांना विनंती करायची की महाराज आमच्या घरी जेवायला या, जेवण करण्यासाठी या, अशी विनंती करावी. या पद्धतीतून जर तुम्ही सेवा केली तर तुमची उद्यापन कसं असतं, स्वामीचरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, त्या प्रत्येक ग्रंथाचं जे उद्यापन आहे जर केलं तर आपण महाराजांना आपण जीव घालतो, दुसरं काय करतोय. अन्न परब्रह्म, त्याप्रमाणे जो भुकेला असेल त्याला अन्न दिलं तर तसं पुण्य खूप लागत असतं. म्हणून महाराजांना विनंती करायची की जेवायला या. महाराज सगळीकडे जेवायला येत असतात, तुम्ही मनापासून जर म्हटले तर महाराज येत असतात. याप्रमाणे स्वामी चरित्र याचं जे उद्यापन आहे ते उद्यापन अवश्य करावं. दिवा लावा, अगरबत्ती लावून त्याप्रमाणे आरती करायची छानपैकी आणि मन प्रसन्न ठेवून घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवायचं, गोमित्र शिंपडायचं आणि याप्रमाणे जी सेवा आहे ती पूर्ण सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.